अर्धा टक्क्याने पैसे आणायचे म्हटलं तर केंद्र सरकारच्या मार्फत जावं लागतं. म्हणून मावळकरांनो ही निवडणूक महत्वाची आहे. त्याच्यात अजिबात नात्यागोत्याचा विचार करू नका. नात्यागोत्यावाल्यांना म्हणा या, आमचं 13 तारखेला मतदान होणार आहे, त्याच्यानंतर 14ला या, जेवण घालतो, पोशाख करतो, फार तर रुसू नये म्हणून अंगठी घालतो आणि त्या ठिकाणी तुला घरी पाठवतो. या पद्धतीनं सांगा. आत्ता कुणालाही बोलवण्याच्या भानगडीत आता काय होतं, फोटो कोणतरी काढतं. परवाच मी त्या अण्णा बनसोडेच्या लग्नाला गेलो, मला झाला होता उशीर, 11 वाजले होते. अण्णा बनसोडेच्या नाही, त्याच्या लेकीच्या लग्नाला गेलो. अण्णा माझा आमदार असल्यामुळे अण्णा म्हणला काही झालं तर दादा किती उशीर होऊ द्या, तुम्ही या. मला उशीर झाला, मी तिथं गेलो. हे श्रीरंग आप्पाच्या विरोधातला खास उमेदवार लक्ष ठेवूनच बसलेला होता. आला की पट्ट्याने माझ्या पायाला नमस्कार केला. तोपर्यंत कुणाला तरी त्यानं फोटो काढायला दाखवला की लगेच सोशल मीडियाला दादांनी आशीर्वाद दिले. अरे तुझ्या आईला कशाचे आशीर्वाद दिले? काय तुम्ही लोकांना काही बनवाबनवी करता काय? यामध्ये आम्ही महायुतीच्या वतीनं लढतोय. माझी भूमिका स्पष्ट असते. मी एकदा निर्णय घेतल्यानंतर कुणाच्या बापाचं ऐकत नाही. त्या संदर्भामध्ये त्याच उमेदवाराचं इमादे इतबारे काम करतो. मी कधी माझ्या राजकीय जीवनामध्ये मॅच फिक्सिंग केलेलं नाही. एकदा तिकीट देताना दादा विचार करतो, पण तिकीट दिल्यानंतर त्याच्याकरता निवडून आणायला माझं सर्वस्व पणाला लावतो. त्याच्यामुळे ही नौटंकी चाललेली आहे ना, त्याला काही अर्थ नाही. आपल्याला श्रीरंग आप्पा बारणेंना तिसऱ्यांदा इजाबिजा झालाय, आता तिजा करायचंय, तिसऱ्यांदा पार्लमेंटमध्ये पाठवायचंच, हा निश्चय घेऊन आपण आज इथनं उठायचंय.